नमस्कार, मी रमेश कांबळे,
Six one five. Okay.
अ, आकांक्षा प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे आणि चंद्रकांत कांबळे माजी नगरसेवक यांचा मी छोटा भाऊ आहे.
आता तीन एकोणसत्तर.
चंद्रकांत कांबळे यांचा मी वारसा चालू ठेवल ठेवलेला आहे. त्या माध्यमातून आकांक्षा प्रतिष्ठान स्थापन केली मी, त्याचा अध्यक्ष आहे.
आपल्या
त्याचबरोबर आता सध्या पुणे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक चालू आहे.
चोवीस पंचवीस तेवीस चोवीस तीन एकोणसत्तर.
या परिस्थितीमध्ये आमच्या आकांक्षा प्रतिष्ठानचे जे सदस्य आहेत, सौभाग्यवती भाग्यश्री ताई उमेश काची यांना प्रचंड मतदान करण्यासाठी मी आवाहन करत आहे सर्वांना.
आता तारीख सांगा खाली. एका दिवशी भरलं काय सगळं? नंबर सांगा. Nine seven
माझे मित्र श्री राकेश शेठ Gokul शेठ काची यांच्या त्या भावजा आहेत, तसेच माझे मित्र उमेश शेठ काची यांच्या त्या पत्नी आहेत.
Six one okay. आता करा तीन एकोणसत्तर. सेम असं सांगा.
या भागामध्ये राकेश आणि उमेश यांचं सामाजिक खूप योगदान आहे.
I टीचं नाही केलं.
त्यांनी समाजातल्या गोरगरिबांना, विद्यार्थ्यांना, रुग्णांना प्रचंड मदत केलेली आहे आणि आकांक्षा प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी
आपल्या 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 कार्यकर्त्यांमुळे
अपंगांसाठी तीन चाकी सायकलचा वाटप,
तेवीस चोवीस तीन एकोणसत्तर.
एड्स जनजागृती अभियान, पल्स पोलिओ अभियान, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर अशी प्रचंड सामाजिक कामं केलेली आहेत.
तारीख सांगा. एका दिवशी भरलं काय सगळं? नंबर
आणि अशा उमेदवाराला, निस्वार्थ उमेदवाराला आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे हे मी कळकळीने सांगत आहे.
नाही नाही four five six four Six one double
कारण आताची राजकीय परिस्थिती आपण पाहतो, ह्या पक्षात त्या पक्षात, त्या पक्षात ह्या पक्षात, मग ते विरोधक असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, असं चाललेलं आहे.
आता तीन एकोणसत्तर. सेम असं सांगा.
पण त्यांना जनतेशी काही ना त्यांची जुळत नाही सध्या, त्यांना जनतेचं काय पडलं नाहीये, फक्त त्यांचं एकच सत्ता आणि स्वार्थ याकडे त्यांचं लक्ष आहे.
आय टीचं नाही केलं.
परंतु असे काम करणारे चांगले निस्वार्थीपणे प्रामाणिकपणे काम करणारे जे काय कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर सध्या खूप अन्याय होतो, मग तो कुठल्याही पक्षाचा असो.
आपल्या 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 सामान्य कार्यकर्त्यांमुळे तेवीस तीन एकोणसत्तर.
आणि आमची जी संस्था आहे आकांक्षा प्रतिष्ठान, ती पक्षविरहित, राजकारण विरहित आहे.
तारीख सांगा मला. एका दिवशी भरलं काय सगळं?
आमच्या संस्थेला सगळे राजकीय मदत करत असतात, फक्त ते सामाजिक कामासाठी आम्ही त्याचा त्यांचा फक्त उपयोग करत असतो.
केलं नसेल.
त्यांच्यामुळं आमच्या संस्थेला कधी आज
Four five
राजकीय लाभ आम्ही घेतलेला नाही. सामाजिक लाभ घेतला फक्त ते समाजाच्या हितासाठी घेतलेला आहे आणि वार्डाच्या विकासासाठी आम्ही सतत राजकारणी लोकांना मार्गदर्शन करत असतो.
चौवीस तीन एकोणसत्तर. सेम असं सांगा.
तर आता आम्हाला ह्या भागात ह्या भागाला असा जवळचा नगरसेवक आम्हाला मिळाला नाही.
आय टीचं नाही केलं बरं.
ही व्यक्तिमत्व असं आहे की यांचं सर्व समाजामध्ये चांगले संपर्क आहे, संबंध आहे.
आपल्या आपल्या
अडीअडचणीला
कार्यकर्त्यांमुळे
या भागामध्ये आम्हाला हक्काचा अर्ध्या रात्री धावून येणारा असा नगरसेवक आम्हाला करायचा आहे.
तीन एकोणसत्तर. आमच्या इथं आहे.
त्यासाठी आम्ही राकेश काची यांच्या भावजई आणि उमेश शेठ काची यांच्या पत्नी सौभाग्यवती भाग्यश्री उमेश काची यांना आम्ही एक निर्धार केलेला आहे की ब गटामध्ये
नंबर सांगा. किंवा केलं नसेल. मागचं ओपन करा. तीन एकोणसत्तर.
कलिंगड चिन्ह घेतलेलं आहे.
सेम असं.
त्या चिन्हाच्या समोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा असे मी सर्वांना आवाहन करतो. आणि ह्या भागाच्या विकासासाठी ते तत्पर असतात. कुणाला कधी काय मदत लागली तर ते हा आमचा अनुभव आहे की ते कधी कुणाला नाही म्हणत नाही. अर्ध्या रात्रीत औषधाची गरज असो, शैक्षणिक मदत असो किंवा समाजातल्या कुठे कुठलाही गरीब घटक असो, त्यांना लग्न कार्य एखाद्या सुख दुःखात त्यांना सतत ते मदत करत असतात.
तीन एकोणसत्तर. हा, बरोबर. आता त्याची हाईट सांगा खालची. नंबर सांगा.
हा आमचा अनुभव आहे, कारण आम्ही त्यांना पाहिलेले काम करत असतो.
केलं नसेल.
त्यामुळं आपल्या ह्या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील सर्व मतदारांनी एकच निर्धार करायचा आहे की त्यांच्या कलिंगड या चिन्हावर समोरील बटन दाबून, कलिंगड चिन्हाच्या समोरील बटन दाबून सौभाग्यवती भाग्यश्री उमेश काची यांना प्रचंड मताने विजयी करा अशी मी सर्वांना विनंती करत आहे.
मागचं ओपन तीन एकोणसत्तर. तिथं केलं का?
धन्यवाद.